तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी
मराठा समाजाच्या शिवजयंती उत्सव समिती अध्यक्षपदी कैलास मराठे यांची तर मराठा पंच युवक मंडळ अध्यक्षपदी देवेन शेळके यांची निवड करण्यात आली आहे. मराठा समाजाच्या बैठकीत झालेल्या एकमुखी निर्णयात या दोघांची निवड करण्यात आली आहे. दोघांच्याही निवडीबाबत त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला जात आहे. तत्पूर्वी कार्यक्रमाच्या सुरुवातीला राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले.
मराठा समाजाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती पर्वानिमित्त आज मीटिंग लावण्यात आली होती. आज या मीटिंगमध्ये राजमाता राष्ट्रमाता आईसाहेब जिजाऊ तसेच युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंदजी यांच्या जयंती पर्वानिमित्त आज ही मीटिंग संपन्न झाली. या मीटिंगमध्ये समस्त मराठा समाजाच्या वतीने युवक पंचमंडळाच्या अध्यक्षपदी देवेश भाऊ शेळके आणि छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त अध्यक्षपदी कैलास बापू मराठे यांची मराठा समाजाच्या पंचमंडळाच्या वतीने एकमताने आमची निवड करण्यात आलेली आहे. तरी समस्त या समाज मंडळाच्या वतीने या यंदा शिवजयंती उत्सव अतिशय जल्लोषात आणि उत्साहात साजरे करण्याचे ठरवले आहे. या प्रकरणी वेगवेगळे आठ दिवसात वेगवेगळे कार्यक्रम राबवून मराठा समाज हा उत्सव जोरात साजरी करणार आहे.
याप्रसंगी पंच मराठा मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र इंगळे, भरत काळे, किसनराव ढवळे, शिवाजीराव काकड, अविनाश बहादुर्गे, योगीराज मराठे, कैलास मराठे, योगेश जाधव, नयनेश साळुंके, दिनेश काळे, अमर फरताडे, रवी नागणे, शशी मराठे, योगेश मराठे, वामन मोहिते, बंटी फरताडे यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.